नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल काय लागतील याबाबत राजकीय विश्लेषक आणि सेफॉलॉजिस्ट देश पातळीवर एका दिशेने विचार करताना दिसतात, परंतु जेव्हा विषय महाराष्ट्र आणि बिहार या दोन राज्यांचा येतो तेव्हा या सेफॉलॉजिस्ट आणि विश्लेषकांमध्ये गोंधळ निर्माण झाला आहे अशा प्रकारचं चित्र दिसतं. राजकीय विश्लेषकांचं सोडा, ज्यांची अवघी हयात राजकारणामध्ये गेली असे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांना सुद्धा या निकालाचे कोडं पडलेलं आहे. ब्रह्मदेव सुद्धा हा निकाल सांगू शकणार नाही अशा प्रकारचं विधान अजित पवार यांनी त्यांच्या पक्षाच्या मेळाव्यामध्ये अलीकडेच केलं. महाराष्ट्राचा निकाल जितका गुंतागुंतीचा वाटतो तितका तो गुंतागुंतीचा नाही आहे. एक दोन मुद्दे खूप प्रभावी आहेत आणि त्या मुद्द्यांपैकी ज्या मुद्द्याकडे मतदारांचा कल झुकेल त्याच्या बाजूने निकाल लागेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकीबद्दल, निवडणुकांच्या निकालाबद्दल फक्त अजित पवार संभ्रमात आहेत अशा प्रकारची परिस्थिती नाही आहे. काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्याच एका नेत्याने निवडणुकीचं एकूण वातावरण आणि निवडणुकीचे निकाल याच्याबाबत एक भाकीत केलं होतं, एक विधान केलं होतं आणि त्या विधानामुळे महाराष्ट्राच्या मतदारांमध्ये किंबहुना महायुतीच्या मतदारांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण केलं होतं. ते नेते होते छगन भुजबळ आणि त्यांनी विधान केलं होतं की महाराष्ट्रामध्ये ठाकरे आणि पवार यांच्याबद्दल सहानुभूतीचं वातावरण आहे. देशात तिसऱ्यांदा मोदी सरकार येणार याबाबत राजकीय विश्लेषक यांचं मत अगदी ठाम आहे. योगेंद्र यादव यांच्यासारखा एखादा अपवाद असू शकेल आणि योगेंद्र यादव यांचा अपवाद अशासाठी होतोय कारण त्यांच्या डोक्यामध्ये सेफॉलॉजी आणि राजकारण याची सरमिसळ झालेली आहे आणि जेव्हा अशा प्रकारची सरमिसळ होते तेव्हा अचूक अंदाज व्यक्त करण्याची जी क्षमता आहे ती नष्ट होते. योगेंद्र यादव यांची ही सरमिसळ आत्ताची नाही आहे, 2019 पासून हीच परिस्थिती आहे. 2019मध्ये त्यांनी केंद्र सरकारबाबत म्हणजे केंद्रामध्ये येणाऱ्या नव्या सरकारबाबत जे भाकीत केलं होतं ते साफ तोंडावर आपटलं. परंतु जे सेफॉलॉजिस्ट, जे राजकीय विश्लेषक तिसरी बार मोदी सरकार अशी हाळी देत आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा महाराष्ट्राबद्दल गोंधळ उडतोय आणि त्याची काही ठोस कारणं आहेत. महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष फुटले आणि त्याच्यानंतर अशी परिस्थिती निर्माण झाली की आधे इधर आणि आधे उधर. नाही, खरं तर अशी परिस्थिती नाही आहे. परिस्थिती अशी आहे, थोडेसे इधर आणि बरेचसे उधर. अशी परिस्थिती असून सुद्धा अजित पवारांसारख्या नेत्यांना कोणत्या पक्षाकडे किती ताकद आहे याचा अंदाज येत नाही, याची उकल होत नाही आहे आणि त्याच्याचमुळे अशा प्रकारची संभ्रम निर्माण करणारी विधानं या नेत्यांकडून केली जात आहेत. देशात निवडणुकीचे एकूण 6 टप्पे पूर्ण झालेले आहेत आणि या 6 टप्प्यातील नेत्यांचा प्रचार आणि त्यांची भाषणं जर आपण ऐकली तर आपल्या लक्षात येईल की नरेंद्र मोदी हाच एकमेव आश्वासक चेहरा आहे. हाच एक असा नेता आहे जो विकासाचा रोडमॅप दाखवून लोकांकडून मतं मागतोय. राहुल गांधींची भाषणं आपण ऐका. राहुल गांधी काय म्हणतायत?
जातीच्या आरक्षणाचा विषय उपस्थित करतायत, मुस्लिमांना आरक्षण देण्याची भाषा करतायत आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे सहकारी uddhav thackeray ते सुद्धा मुस्लिमांना नरेंद्र मोदी यांची भीती दाखवून मतं मागण्याचा प्रयत्न करतायत आणि अल्पसंख्याकांची मतं आपल्या झोळीत पडतील अशा प्रकारची व्यवस्था करतायत. आजवर झालेल्या निवडणुकीमध्ये एक गोष्ट आणखी ठसठशीतपणे समोर आलेली आहे, ती म्हणजे महायुतीचे उमेदवार किंवा रालोआचे उमेदवार आणि रालोआचे नेते जेव्हा मतं मागतात तेव्हा नरेंद्र मोदी यांच्या नावाने मतं मागतात. ते स्पष्टपणे सांगतात की तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांना या देशाचं पंतप्रधान बनवायचं आहे म्हणून तुम्ही आम्हाला मतदान करा. दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीचे नेते मात्र असं काही करताना दिसत नाहीत. राहुल गांधी यांना पंतप्रधान बनवण्यासाठी मतं द्या असा दावा तर काँग्रेस नेते सुद्धा करत नाहीत. जयराम रमेश हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत आणि काही दिवसापूर्वी त्यांची एक पत्रकार परिषद झाली. जयराम रमेश यांच्यावर काँग्रेस पक्षाच्या प्रचाराची रणनीती बनवण्याची जबाबदारी आहे. या पत्रकार परिषदेमध्ये जयराम रमेश असं म्हणाले की इंडिया आघाडीतल्या ज्या पक्षाला सगळ्यात जास्त जागा मिळतील, म्हणजे ज्या पक्षाचे सगळ्यात जास्त खासदार निवडून होतील त्याच पक्षाचा नेता देशाचा पंतप्रधान होऊ शकेल. म्हणजे इंडिया आघाडीच्या वतीने ते ही भूमिका मांडत होते. म्हणजे त्यांना सुद्धा धाडस झालं नाही हे सांगण्याचं की राहुल गांधी हे देशाचे पंतप्रधान बनतील. म्हणजे काँग्रेसला जर सगळ्यात जास्त जागा मिळाल्या तर काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे देशाचे पंतप्रधान बनतील असं सांगण्याचं धाडस जयराम रमेशसुद्धा दाखवू शकले नाहीत. uddhav thackeray यांची परिस्थिती अशी आहे की त्यांनासुद्धा राहुल गांधी हे पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून मान्य नाही आहेत. एका ठिकाणी तर त्यांनी स्वतःलाच पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे. म्हणजे राहुल गांधींपेक्षा उद्धव ठाकरेंचा स्वतःवर जास्त विश्वास आहे. बरं, उद्धव ठाकरेंनी स्वतःची पंतप्रधान पदाची उमेदवारी घोषित केली, परंतु मला पंतप्रधान करण्यासाठी इंडिया आघाडीच्या उमेदवारांना मतदान करा असं uddhav thackeray म्हणत नाही आहेत. ते म्हणतायत की नरेंद्र मोदींना हटवण्यासाठी तुम्ही मतदान करा. नरेंद्र मोदी हे हुकुमशाह आहेत आणि देशाची जर लोकशाही तुम्हाला वाचवायची असेल तर नरेंद्र मोदींना सत्तेवरून खाली खेचावं लागेल, म्हणून तुम्ही आम्हाला मतदान करा असं आवाहन uddhav thackeray करतायत. दुसऱ्या बाजूला मोदींना स्वतःबद्दल इतकी खात्री आहे की ते प्रत्येक सभेमध्ये सांगतायत की तुम्ही तुमच्या उमेदवाराला मतदान करत नसून तुम्ही मला मतदान करताय. तुम्ही खासदार निवडून देण्यासाठी जे मत रालोआच्या उमेदवाराला देणार ते मत माझ्या खात्यामध्ये जमा होणार आहे असं नरेंद्र मोदी ठणकावून सांगतायत. 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी हा भाजपच्या वतीने पंतप्रधान पदाचा चेहरा होता आणि हा चेहरा इतका आश्वासक होता की मोदींच्या नावाने अनेक दगडधोंडे या निवडणुकीमध्ये जिंकून आले. 2019मध्ये त्याची पुनरावृत्ती झाली. गेल्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये नरेंद्र मोदी यांनी विविध सरकारी योजना आणि उपक्रमांच्या माध्यमातून कोट्यवधी लोकांचं भलं केलेलं आहे. स्वतःची एक हक्काची वोट बँक तयार केलेली आहे आणि या वोट बँकचे सदस्य असलेले कोट्यवधी लोक या निवडणुकीमध्ये कोणाच्या पारड्यामध्ये मत टाकतील हे काही गुपित नाही आहे. मोदी की गॅरंटी अशी हाळी देत नरेंद्र मोदी यांनी आपल्या या हक्काच्या वोट बँकला साथ घातलेली आहे. देशामध्ये उन्हाचा पारा प्रचंड वाढलेला आहे, परंतु या वाढलेल्या तापमानामध्ये सुद्धा महिला मतदार मोठ्या उत्साहाने घरातून बाहेर पडतायत आणि भरभरून मतदान करतायत असं चित्र आपण पाहिलं.
एकूण मतदारांच्या संख्येपैकी महिला मतदार 50% आहेत आणि या 50% ज्यांचा प्रभाव आहे त्याचा अर्थातच निवडणुकीच्या निकालावर प्रभाव आहे आणि त्याची सरशी होणार ही बाब निश्चित आहे. महिलांसाठी नरेंद्र मोदी यांच्या सरकारने अनेक उपक्रम आणि योजना राबवल्या आणि महिला या उपक्रमांच्या लाभार्थी ठरलेल्या आहेत. त्यामुळे त्या कोणाला मतदान करतील ही बाब अत्यंत स्पष्ट आहे. जर देशभरातील महिला नरेंद्र मोदी सरकारच्या कामामुळे प्रभावित झाल्या असतील, जर त्यांच्या जीवनावर या उपक्रमांमुळे, योजनांमुळे एक सकारात्मक ठसा उमटला असेल तर महाराष्ट्रातल्या महिला त्याला अपवाद कशा काय ठरतील? देशभरातल्या महिलांनी जर मोदींच्या पारड्यामध्ये मतदान केलं असेल तर महाराष्ट्रातल्या महिला मोदींना हटवण्यासाठी मतदान कसं काय करतील? मोदींनी महिलांना घर दिलं, या घरामध्ये नळातून पाणी दिलं, वीज दिली, शौचालय दिलं, उज्ज्वला योजना सारखी योजना राबवली ज्याच्यामुळे धुरापासून महिलांची सुटका झाली, चुलीपासून महिलांची सुटका झाली, दर महिन्याला 5 किलो धान्य दिलं. गरिबांसाठी नरेंद्र मोदी सरकारने इतकं काही केलं असताना नरेंद्र मोदी यांना हटवण्यासाठी महिला मतदान कशा काय करतील? आपण 2019च्या मतदानाचा विचार करू. या मतांमध्ये कोणाच्या पाड्यामध्ये किती मतं गेली याचा विचार करू. 2019च्या निवडणुकीमध्ये भाजपच्या वाट्याला 27.84% मतं आली. शिवसेना त्यावेळी भाजपच्या सोबत होती. शिवसेनेला 23.50% मतं मिळाली. या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसला 15.66% तर काँग्रेसला 16.44% मतं मिळाली. म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची जर मतं आपण जोडली तर त्यांच्या मतांचा एकूण टक्का हा 32 होतो आणि फक्त भाजपला 28% मतं होती. म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची एकूण मतं भाजपच्या मतांपेक्षा फक्त 4% जास्त होती. 2019ची लोकसभा निवडणूकसुद्धा मोदी केंद्रित होती. म्हणजे एकतर लोकांनी मोदींच्या बाजूनी मतदान केलं, मोदींसाठी मतदान केलं किंवा मोदींच्या विरोधात मतदान केलं. महाराष्ट्रापुरता विचार केला तर मोदींसाठी मतदान करणाऱ्या मतदारांची संख्या 50% जास्त होती. यंदासुद्धा तोच पॅटर्न जर कायम राहिला, किंबहुना तोच पॅटर्न कायम राहण्याची शक्यता आहे, तर त्याचा फायदा निश्चितपणे महायुतीला मिळणार आहे. गेल्यावेळी uddhav thackeray यांच्या पक्षाला जी मतं पडली ती यंदा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मिळणार आहेत, ती अजित पवार यांच्या पक्षाला मिळणार आहेत आणि यावेळी मनसेची मतंसुद्धा महायुतीच्या पारड्यात पडणार आहेत. या व्हिडिओच्या सुरुवातीला ज्या दोन प्रमुख मुद्द्यांचा मी उल्लेख केला त्यातला पहिला मुद्दा नरेंद्र मोदी या नावाने तयार झालेली एक वोट बँक आणि दुसरा मुद्दा uddhav thackeray आणि शरद पवार यांना असलेली तथाकथित सहानुभूती. ठाकरे वारंवार असा दावा करतायत की 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आम्हाला जी मतं मिळाली ती नरेंद्र मोदी यांच्या नावाने किंवा त्यांच्या चेहऱ्यामुळे मिळालेली मतं नसून भाजपलाच ठाकरे या नावाचा फायदा मिळाला आणि भाजपलाच ठाकरे या नावामुळे मतं मिळाली, म्हणजे त्यांच्या नावाने किंवा त्यांच्या पिताश्रींच्या नावाने भाजपला मतं मिळाली असं uddhav thackeray वारंवार सांगतायत.
ठाकरे आणि पवारांचं समर्थन करणारे चाय बिस्कुट पत्रकार वारंवार असं सांगतायत की महाराष्ट्रामध्ये ठाकरे आणि पवारांसाठी सहानुभूतीची लाट आहे. आता यातलं तथ्य किती, ठाकरे यांच्या नावाने त्यांच्या पक्षाला किती मतं मिळाली होती, ठाकरे यांच्या चेहऱ्यामुळे किती मतं मिळाली होती, ही बाब 4 जूनला जेव्हा निकाल लागणार तेव्हा स्पष्ट होणार आहे. सगळं काही आता EVMमध्ये बंद झालेलं आहे आणि 4 जून रोजीच ते स्पष्ट होणार आहे. 1 जूनला थोडीशी त्याची झलक आपल्याला एक्झिट पोलच्या निकालाच्या निमित्ताने पाहायला मिळेल, परंतु ओपिनियन पोल असो किंवा एक्झिट पोल हे फार विश्वासार्ह राहिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे फक्त वाऱ्याची दिशा कोणत्या बाजूने आहे याची किंचित कल्पना येते. प्रत्यक्षात जे काय होणार आहे ते 4 जूनला, त्यामुळे 4 जूनपर्यंतची आपण वाट बघूया. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, या व्हिडिओच्या खाली व्यक्त व्हा आणि आठवणीने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.